मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. सोळाशे चौसष्ट शहाजी राजे भोसले यांचे कर्नाटकातील होदिगिरीच्या जंगलात शिकार करत असताना घोडा अडखळून पडल्याने अपघाती निधन झाले. सतराशे आठ छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. त्याच दिवशी सातारा ही राज्याची नवी राजधानी जाहीर केली गेली. अठराशे एकोणपन्नास डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल या वैद्यकीय शास्त्रातील पहिल्या महिला पदवीधर बनल्या. एकोणीसशे त्र्याहत्तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी व्हिएतनामबरोबर शांतता करार झाल्याचे जाहीर केले. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध. ब्रिटिश सैन्याने लिबियाची राजधानी त्रिपोली शहर जिंकले. पंधराशे पासष्ट विजयनगर साम्राज्याचा शेवट झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव मॅडलिन ऑलब्राईट या अमेरिकेच्या पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री बनल्या. अठराशे सत्त्याण्णव नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म. एकोणीसशे सव्वीस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.